मी आज सर्व कराड शहराबरोबर एक नंबर प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की उद्याच्याला सायंकाळी दोन वाजता दत्त चौक येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा होणार आहे. या सभेसाठी आवर्जून सगळ्यांनी उपस्थित राहावे. साहेबांचं तुम्हाला माहित आहे की बोलत नाही तर करून दाखवतात. या भावनेतून साहेब उद्या येणार आहेत. कराड शहरासाठी भरभरून साहेब देतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. शंभर टक्के कराडची सत्ता ही शंभर टक्के कराडकर नागरिक ही भारतीय जनता पार्टीच्या हातात देतील. चांगल्या विचाराच्या चांगल्या माणसाला ही सत्ता कराडकर शंभर टक्के सुपूर्द करणार आहे. त्यामुळं केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार, राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार, सातारा लोकसभेला भारतीय जनता पार्टीचा खासदार, कराड दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि कराडचा नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पण शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे नागरिक, सुज्ञ नागरिक निवडून देतील अशी आशा या प्रचार दौऱ्यानिमित्त मला वाटतं. मी आज सर्व कराड शहराबरोबर एक नंबर प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की उद्याच्याला सायंकाळी दोन वाजता दत्त चौक येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा होणार आहे. या सभेसाठी आवर्जून सगळ्यांनी उपस्थित राहावे. साहेबांचं तुम्हाला माहित आहे की बोलत नाही तर करून दाखवतात. या भावनेतून साहेब उद्या येणार आहेत. कराड शहरासाठी भरभरून साहेब देतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. शंभर टक्के कराडची सत्ता ही शंभर टक्के कराडकर नागरिक ही भारतीय जनता पार्टीच्या हातात देतील. चांगल्या विचाराच्या चांगल्या माणसाला ही सत्ता कराडकर शंभर टक्के सुपूर्द करणार आहे. त्यामुळं केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार, राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार, सातारा लोकसभेला भारतीय जनता पार्टीचा खासदार, कराड दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि कराडचा नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पण शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे नागरिक, सुज्ञ नागरिक निवडून देतील अशी आशा या प्रचार दौऱ्यानिमित्त मला वाटतं.